नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकीची प्रचाराची यंत्रणा ही अतिशय वेग घेते आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान उद्याच होत आहे, पण दुसऱ्या टप्प्याला आणखीन वेळ आहे. पण त्याची प्रचाराची यंत्रणा अतिशय वेगाने काम करते आहे. अमरावती मतदारसंघामध्ये तिकडच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी संजय राऊत तिकडे गेले. संजय राऊत बहुधा ते निघाले की चक्क आगीचा बंबच घेऊन निघतात. आग विझवण्याचा नाही, आग पेटवण्याचा, आग लावण्याचा. कारण ते कधी कुठे काय बोलतील हे सांगता येत नाही. काय आहे, ते अमरावतीमध्ये गेले आणि मग मातोश्रीवर हल्ला करू पाहणाऱ्या, मातोश्रीला आव्हान देणाऱ्या त्या बाईला संपवा, ती कुठं आहे? आणि ते जे शब्दप्रयोग केले, कुठलाही सुसंस्कृत माणूस असे शब्दप्रयोग कधीही करणार नाही. नाची काय, बबली काय, ती पडद्यावरची आर्टिस्ट आहे, कलाकार आहे, ती तुम्हाला खुणावेल, मोहाला बळी पडू नका. काय भाषा आहे. म्हणजे हे जे संजय राऊत आहेत ना, कधी काय बोलतील सांगता येत नाही. आणि पुन्हा माझा एक तरी शब्द दाखवा, मी कधी चुकीचं कुठं काही बोललो का, कोणाबद्दल काही अपशब्द बोललो का? या बाबाला एकदा अपशब्दाची डिक्शनरी द्यावी लागेल. काय बोलावे आणि काय बोलू नये ह्यांना सांगावं लागेल. पण काय आहे, निर्लज्जम सदा सुखी, नाक कापलं तरी दोन भोकं आहेत अशी म्हणणारी जी मंडळी असतात. उद्धव ठाकरेंनी बघा अमित शहाना काय बोलले होते, मोदींना काय शिव्या घातल्या होत्या, आपण कुठे? पण हे काय बोलते यांचं सांगताच येत नाही. आता अशा वेळेला कोणाबद्दल तक्रार करायची? एक छान एक ग्रामीण भागामध्ये किस्सा सांगतात की एक मुलगा थोडा थोराड होता, पण सार्वजनिक ठिकाणी लघुशंका करतो आहे आणि त्याच्याबद्दल मग त्याच्या घरच्यांना सांगायला म्हणून एक दोन चार जण तिकडे गेले की अहो ते चांगलं नाही आहे, तुमचा मुलगा असं करतोय. तेव्हा हे तक्रार करताना ज्यांच्या घरी तक्रार करायला गेला त्याचे वडील पिताश्री हे वरच्या माडीवरनं लघुशंका करत होते खाली. आता बघा, म्हणजे तक्रार करायची कोणाकडे? संजय राऊत असं जे काही बोलतायत त्यांनी असं बोलू नये असं एखाद्याला वाटलं की आपण तक्रार करावी. तक्रार करणार तर उद्धव ठाकरे त्याच्या पुढचे आहेत आणि स्वतःला सुसंस्कृतपणाचं लेबल लावून घेतात.
काय बोलतील काय नाही, झालं आमचं आत्ता सारखं. ठीक आहे ना, बोला तुम्ही, काय हरकत नाही. अपशब्द, अहो तुमच्याच एकूण पक्ष कार्यालय त्या त्या कार्यक्रमाला सभेला महिला आलेत, त्यांचा सन्मान करताल की नाही? त्यांच्या समोर आपण काय बोलतोय याचं भान ठेवताल की नाही? याचं भान जर तुम्ही ठेवलं नाही तर तुमच्याकडच्या महिलांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल काय भाव निर्माण होतील याची तरी लाज असायला पाहिजे ना. जनाची नाही तरी मनाची तरी लाज बाळगावी ना. बरं, हा माणूस राऊत हा संपादक म्हणतो, म्हणजे हे संपादक असतील, संपादकांना हे भान पाहिजे की नाही? समाजात वावरताना आपण कुठे कसे शब्द वापरावेत. आणि त्यामुळे या त्यांच्या वाक्याचा, या विधानाचं त्यांनी हे विधान परत घेतलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या सजग जनतेने या बाबतीत जागरूक राहिलं पाहिजे ना. आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.